अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गूळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
अखिल भारतीय मराठा महासंघ सिंधुदुर्गच्या आणि सिंधू विकास संशोधन व कौशल्य विकास संस्था कुडाळ यांच्या माध्यमातून सावंतवाडी येथील जगन्नाथराव भोसले उद्यानासमोर 3 दिवसीय कमर्शियल व्हेईकल एक्सपो आयोजित करण्यात आला आहे. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या शुभहस्ते याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार दीपक केसरकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, माजी नगराध्यक्ष संजू परब यांचा सत्कार अखिल भारतीय मराठा महासंघाकडून करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष संजू परब, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. या एक्स्पोमधून मराठा व ओबीसी व्यावसायिक वाहनधारकांसाठी बिना व्याज व्यावसायिक वाहन खरेदी करण्याची सुवर्णसंधी आहे. मराठा समाजाला महाराष्ट्र शासनानं अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळातर्फे व्याज प्रतिपूर्ती योजना लागू केली आहे. या योजनेच्या धर्तीवरती ओबीसी वर्गाकरिता महाराष्ट्र शासनाने शामराव पेजे कोकण इतर मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेतून व्याज प्रतिपूर्ती लाभार्थ्यांना दिली जाते. या दोन्ही योजनांमधून कर्जावरील व्याजे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात शासनाकडून जमा केले जाते. याचा अनेकांना लाभ होणार आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, माजी नगराध्यक्ष संजू परब, महाराष्ट्र राज्य ट्रक, टेम्पो, ट्रॅक्टर व बस वाहतूक महासंघ मुंबईचे अध्यक्ष प्रकाश गवळी, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत, अभिजित सावंत, सकल मराठा समाजाचे अध्यक्ष सीताराम गावडे, उद्योग व व्यापार अध्यक्ष पुंडलिक दळवी, सोनू गवस, उदय पास्ते, मनोहर एरम, विनय गायकवाड, वैभव जाधव, प्राध्यापक सतीश बागवे, रुजुल पाटणकर, अशोक दळवी, उमाकांत वारंग, अपर्णा कोठावळे, संजय लाड, अखिलेश कोरगावकर, प्रशांत ठाकूर, दिगंबर नाईक, आनंद नाईक, अभिजित सावंत, बापू राऊळ, शांताराम पारदी आदी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.